नमस्कार, KJ news India चॅनलवर आपले स्वागत आहे. मी सीमा नेत्रगावकर. बघूयात आजच्या ठळक बातम्या. चाकूर सबडिव्हिजन नळेगाव शाखेतील येलमवाडी गाव चालू बिल व थकबाकी वसुली केल्यामुळे दशरथ घंटे लाईनमॅनचा सत्कार. नळेगाव चाकूर सबडिव्हिजन नळेगाव शाखेतील येलमवाडी गाव चालू बिल थकबाकी मुक्त गाव केल्याबद्दल लाईनमॅनचा सत्कार उपकार्यकारी अभियंता कुणाल पेन्सलवार, सहाय्यक अभियंता अमोल मुखेडकर यांच्या शुभ हस्ते दशरथ घंटे, पुंडलिक शेवाळे, माधव बिरादार यांचा सत्कार करण्यात आला. तसेच अतिशय मेहनत कष्ट करून लोकांपर्यंत जाऊन व वसुली कशी करता येईल हे मनात बाळगून काम करण्याचा प्रयत्न सतत करत असतात. दशरथ घंटी हा लाईनमॅन म्हणून नोकरी लागल्यापासून ते आपल्या लोकांच्या सेवा करण्यासाठी काम करत असतात. आई वडिलांची गरिबी परिस्थिती हे डोळ्यांना पाहत असत काम करत असतात. हे माझी नोकरी नसून लोकांच्या सेवेचे काम करत राहील. माझ्या जीवनामध्ये जे काम लोकांची सेवा करीत राहतो ते कामाला यश मिळत जात आहे, अशी परिस्थिती बोलताना व्यक्त केले. KJ news India Marathi.
Video पॅलेसला subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.